बरं, हां, ठीक आहे. मी ना काल आपल्या पिंपरी घोडेगावमध्ये घोडेवाडीमध्ये आलो होतो. तर आमचे हे घोडे दादा, दुलादादा घोडे यांच्या आईचं निधन किती तारीख झालं?
हां, किती का?
16 ना? हां, 16 तारखेला झालं होतं. 25 दहावा होता. मला काही यायला जमलं नाही. तर मी काल आलो, आजीला भावपर्यंत संध्या फोटो दर्शन घेतलं, त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि आज त्यांचा मुक्काम केला, सगळं शेतशिवार बघितले आणि आज या ठिकाणी मुक्काम केला, सगळं बघितलं. आणि मला यायला उशीर झाला. त्या दिवशी काय आलं, मला कामाला येऊ शकलो नाही. आणि मग आज म्हणलं चला दादांची, मावशीची, ताईंची सगळ्यांची भेट होईल, जरा घर बी बघता येईल आणि आपल्या एक किती याच्यात राहत आणि ताईची बघितलं बस, म्हणजे असं खूपच गोष्टी होत्या. तर काल मी खास काल गुजरात नाशिकचा दौरा होता. मी आता आता थांबलो दादांच्या इथं, आजीच्या बापरा सांगितलं, त्यांच्या फोटोचं दर्शन घेतलं मी आणि मग आज ते मुक्काम केला. आज मी परत पुण्यासाठी रवाना होतो. आता 2 मिनटं. आता हे दादांचं घर बघा, इकडे त्यांचं शिवार आहे, हे घर आहे आणि हे गाय आहे अगदी मस्त आपले. हे बघा, हे ते दादांची गाय आहे. दादा, आता हे गाय दूध देते ना?
हा.
अच्छा, हे गाय आहे आणि बघा हे गाय आणि हे घर म्हणजे अशा ठिकाणी मी आज.
हे काढू बारीक आहे.
आणि कसं आहे, तुम्हाला जर समाज कार्य करायचं असेल तालुक्याचं तर तुम्ही त्यांच्या घरी गेलं पाहिजे, राहिलं पाहिजे त्यांच्यामध्ये. आणि काही लोक कसे असतात का मोठ्या गाडीत फिरतात, नुसतं हात करा, पण आपण त्यांच्या इथं गेलं पाहिजे, राहिलं पाहिजे, एक दिवस राहिलं पाहिजे, समस्या जाणलं पाहिजे.
नुसतं
असे शेती जनावर शेतात जाऊन काम केलं पाहिजे. बरं, मग त्या समस्या तुम्हाला तालुक्यासाठी काय काम करायचं, लोकप्रतिनिधी म्हणून काय करायचं, तर तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन थांबलं पाहिजे, त्यांच्या समस्या तर तुम्हाला समज. नुसतं फोटो काढून किंवा व्हिडिओ काढून किंवा असं रस्ता रामराम करून जमलं नाही, त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मग ते परिस्थिती आपल्याला समजते. म्हणजे या ठिकाणी आपण हे बघा, हे गाया अगदी मला खूप छान वाटलं की हे वासर आपले किती म्हणजे हे आपण हे त्यांची हे करतोय आणि आपल्या शहरात या गाय पाळतात आणि त्यांची लक्ष्मी अशी खूप सेवा करतात.
त्यांची जा.
म्हणजे बरं वाटलं येऊन. अगदी कालचा दिवस छान वाटला. आणि दादा, मला तुमच्याकडे पहिल्यांदाच येण्याचा योग आला.
हा.
सुरेखाताईची माझी ओळख झाली आणि आपले घोडे म्हणजे आपण भाऊबंदच, मला माहीत नव्हतं इथे आपले घोडे.
हो हो हो.
तर बरं वाटलं तुमच्या घेऊन, अगदी छान आहे. आणि कधीही तुमच्या काय यायचं असणार, मी आता आज आलो म्हणजे परत या नाही, आता महिन्या दोन महिने तुमच्याकडे चक्कर आहे आणि शेवट हां, आणि समज जाणलं चालेल.
कधीतरी परत येऊ ये. हा, परत ये, चक्कर मारा.
हां, ठीक ठीक चल, पूर्ण असं फिरू एकदा.
काही कामानिमित्त काहीतरी. हा. आल्या गेल्याशिवाय काही आपल्या काही गोष्टी होती नाही.
बरं. आणि खूप असं छान निसर्ग.
ताई, तू आली का पण?
नाही, मी नाही काढलं माझं.
बरं, ठीक. खूप असं छान वातावरण वाटलं. चला, आता या थांबलो. आता उद्या सकाळी मी आता म्हणजे थोड्याने पुण्यासाठी निघतोय. आणि दादांचा निरोप, या मावशी, मावशी तब्येत वगैरे कशी आहे? बरी आहे ना? बरं, ह्या मावशी बी आमच्या खूप कष्ट मेहनत करतात आणि त्यांना भेटून अगदी आनंद वाटला.